गुरु चरणावर आता कस झुकाया लागल, गुरु चरणावर आता कस झुकाया लागल. या संताच्या शाळेत पोरग शिकाया लागल, या या संताच्या शाळेत पोरग शिकाया लागल. गुरु चरणावर आता कस झुकाया लागल, गुरु चरणावर आता कस झुकाया लागल. या संताच्या शाळेत पोरग शिकाया लागल, या या संताच्या शाळेत पोरग शिकाया लागल. ते भटकल पहिलं त्या टवाळा संग, आता लागलाय हो त्याला हरिभक्तीचा रंग. ते भटकल पहिलं त्या टवाळा संग, आता लागलाय हो त्याला हरिभक्तीचा रंग. त्याच्या हृदयी प्रेमाच पीक पिकाया लागलं, त्याच्या हृदयी प्रेमाच पीक पिकाया लागलं. या संताच्या शाळेत पोरग शिकाया लागलं, या या संताच्या शाळेत पोरग शिकाया लागलं. होत वाचाळ बोलण आरे रावीची भाषा, आज आदराने बोले अनुभवाची भाषा. होत वाचाळ बोलण आरे रावीची भाषा, आज आदराने बोले अनुभवाची भाषा. संत मतान जीवनाची गाडी हाकाया लागल, संत मतान जीवनाची गाडी हाकाया लागल. या संताच्या शाळेत पोरग शिकाया लागल, या या संताच्या शाळेत पोरग शिकाया लागल. म्हणतोय जीवनाच खर गणित सुटलं, या ब्रह्म विद्येच मनी काहूर उठलं. म्हणतोय जीवनाच खर गणित सुटलं, या ब्रह्म विद्येच मनी काहूर उठलं.
ज्ञानधन हे मोलाविन इथं विकाया लागलं. ज्ञानधन हे मोलाविन इथं विकाया लागलं. या संताच्या शाळेत पोरग शिकाया लागलं. या या संताच्या शाळेत पोरग शिकाया लागलं. अशी एकनाथ झाली कृपा गुरुची खास, नाही पेपर परीक्षा तरी केलंय पास. अशी एकनाथ झाली कृपा गुरुची खास, नाही पेपर परीक्षा तरी केलंय पास. संत शाळेत मन त्याच पूर्ण टिकाया लागलं. संत शाळेत मन त्याच पूर्ण टिकाया लागलं. या संताच्या शाळेत पोरग शिकाया लागलं. या संताच्या शाळेत पोरग शिकाया लागलं. गुरुचरणावर आता कस झुकाया लागलं. गुरुचरणावर आता कस झुकाया लागलं. या संताच्या शाळेत पोरग शिकाया लागलं. या या संताच्या शाळेत पोरग शिकाया लागलं.